नमस्कार, आज आपण हरतालिकाची कहाणी आणि आरती पाहणार आहोत. बघा, हरतालिका व्रताच्या पूजेनंतर कहाणी वाचली किंवा ऐकली जाते तेव्हाच त्याचे फळ मिळत असते. तर बघा, ज्यांना पूजा करणं शक्य नसल्यास तर तुम्ही फक्त कहाणी ऐकली तरीही चालते. हरतालिकेची कहाणी. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. पार्वतीने शंकरास विचारले, महाराज, सर्व व्रतात चांगले व्रत असे कोणते? श्रम थोडे पण फळ पुष्कळ असे एखादे व्रत असेल तर मला सांगा. मी कोणत्या पुण्याईने आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसं नक्षत्रामध्ये चंद्रश्रेष्ठ, ग्रहामध्ये सूर्यश्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवतात विष्णू श्रेष्ठ, तसे तुला सांगतो तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलेस आणि त्याच पुण्याने तू मला प्राप्त झालीस ते ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातल्या पहिल्या तृतीयेला करावे. ते पूर्वी तू केल कसे केलेस ते मी तुला सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावा म्हणून मोठे तप केलेस. चौसष्ट वर्ष तर तू झाडाची पिकलेली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही तू सहन केलीस. ते तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झाले व अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्यांना चिंता पडली. तितक्याच तिथे नारद मुनी आले. नारद मुनी म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती ती विष्णूला द्यावी. तो तो तिच्यासाठी योग्य वर आहे असे त्यांनी मला तुझकडे सांगितले व त्यांनी मला तुझ्याकडे मागणी करण्यासाठी पाठवले आहे, म्हणून मी आलो आहे असे नारद मुनी म्हणाले. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्यांनी ही गोष्ट कबूल केली. नारद नंतर तिथून निघून दुसरीकडे गेले. नारद गेल्याच्या नंतर तुझ्या बापाने ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही, तू रागवलीस. हे पाहून तुझी सखी तुझ्याजवळ आली. सखीने रागवण्याचं कारण विचारले तेव्हा तू सांगितलंस, महादेवा वाचून दुसरा पती करणे नाही असा माझा निश्चय आहे, ह्याला उपाय काय करावा? मग तु तुला तुझ्या सखीने एका घोर अरण्यात नेलं. तिथे गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. तिच्याजवळ एक गुहा आढळली. त्या त्या गुहेम गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथे माझे लिंग पार्वतीसह स्थापिलेस, त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्याने तेथील माझे आसन हलले. नंतर मी तिथे आलो, तुला दर्शन दिले आणि वर मागण्यास सांगितले. तू म्हणालीस, आपण माझे पती व्हावे याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली आणि गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रत दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन केलीस. मैत्रीस मैत्रिणीसह त्याचे पारणे केलेस. इतक्यात तुझा बाप तिथे आला. त्यांनी तुला इकडे पळून येण्याचे कारण विचारले. नं मग तू झालेली हकीकत त्यांना सांगितलीस. पुढे त्याने तुला मलाच देण्याचे वचन दिले. तुला हे ऐकून खूप आनंद झाला. घरी नेलं. मग त्यांनी काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला तुला अर्पण केली. अशी या व्रताने तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरतालिका व्रत असे म्हणतात. याचा विधी मी तुला सांगतो. ज्या ठिकाणी हे व्रत करायचे असेल त्या ठिकाणी तोरणं बांधावे. केळीचे खांब लावून ते स्थळ सुभूषित करावे. पुढे रांगोळी काढून पार्वतीसह महादेवाचे लिंग स्थापन करावे. षोडशोपचारे त्यांची पूजा करावी. मनोभावे त्यांची प्रार्थना करावी व नंतर ही कहाणी करावी व रात्री जागरण करावे. या व्रताने मानव प्राणी पापांपासून मुक्त होतो. साता जन्माचे पातक नाहीसे होते. राज्य मिळते. स्त्रियांचे सौभाग्य वाढते. ह्या दिवशी बायकांनी जर काही खाल्ले तर त्या सात जन्म वंध्या, दारिद्र्य व विधवा होतात. दारिद्र्य येते व आणि अंती पुत्रशोक होतो. कहाणी ऐकल्यावर सुवासिनी सुवासिनीस यथाशक्ती वाण द्यावे. दुसरे दिवशी उत्तरपूजा करावी आणि व्रताचे विसर्जन करावे. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवा ब्राह्मणाचे द्वारी, गाईचे गोठी पिंपळाचे पारी, सफळ संपूर्ण. कहाणी ऐकल्याच्या नंतर आता आपण आरती करूया.
जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके, जय देवी हरतालिके. हर अर्धांगी वससी जासी आज्ञा माहेरासी, तेथे अपमान पावसी यज्ञकुंडी गुप्त होसी, जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके.
आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके, जय देवी हरतालिके. रिघसी हिमाद्रीच्या पोटी, कन्या होसी तू गोमटी, उग्र तपश्चर्या मोठी, आचरसी उठा उठी, जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके.
तप पंचाग्नी साधने धूम्रपाने अधोवदने केली बहु उपोषणे शंभू व्रतारा कारणे. जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके. जय देवी हरतालिके लीला दाखविसी दृष्टी हे व्रत आचरिसी लोकांसाठी. पुन्हा वससी धुर्जटी मज रक्षावे संकटी. जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके. जय देवी हरतालिके. काय वर्णू तव गुण अल्पमती नारायण माते दाखवी चरण चुकवावे जन्म मरण. जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके. जय देवी हरतालिके.
पार्वती पते हर हर महादेव. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.